Hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी स्वयंपाकापासून केलेली आहे. तर बघा इथे माझे ऑलमोस्ट माझा टिफिन जो आहे ना म्हणजे मुलांचं टिफिन डन झालेला आहे. त्यामुळे बघा इथे फक्त एक म्हणजे कढी आहे ना ती फोडणी घालायची होती. मी इथे कढी फोडणी घालून घेतली आणि आता मुलांचे टिफिन डब्बा पॅक करण्याआधी जे काही काउंटर टॉपवर माझं म्हणजे वेस्टेज सामान असतो तो मी जशीच्या तसं ठेवून देते. त्यानंतर टिफिन इथे पॅक करून घेते. ॲक्च्युली फक्त टिफिन पुरतंच जेवढे काही मला चपात्या वगैरे लागणार होते ना तेवढ्याच टाकून घेतल्या. बाकीच्या माझ्या माझ्या चपात्या ज्या आहेत ना त्या मी गरम गरमच टाकून घेते. त्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे टिफिन पॅक करून देत आहे. ॲक्च्युली आज टिफिनमध्ये मस्त असं मिक्स व्हेजची भाजी केली होती आणि चपाती मी शक्यतो टिफिनला भाजी चपातीच देत असते. आणि काही राहिलं एक्स्ट्रा म्हणजे जसं फ्रूट्सचा डब्बा किंवा काही स्वीट्स वगैरे राहिले घरात, स्नॅक्स वगैरे छोटे मोठे, ते मी थोडंसं देत असते. तर बघा इथे माझ्याकडे बनाना चिप्स होते. मी थोडं थोडं जे आहे एका सेक्शनमध्ये बनाना चिप्स दिलं आणि एका सेक्शनमध्ये भाजी आणि चपाती अशा पद्धतीने मी ड टिफिन डब्बा भरून मुलांना शाळेला सोडून आलेली आहे. त्यानंतर माझ्या ज्या चपात्या आहेत ना त्या मी गरम गरमच टाकून घेते, कारण मी सगळे सोबतही म्हणजे टाकले असते, पण माझं असं असते की आपण सगळ्यांना घरच्या लोकांना आपण छान गरम गरम जेवू घालतो, तर आपणही चांगलं गरम गरम फ्रेश खाल्लं पाहिजे. म्हणून मग मी माझ्या एक्स्ट्राच्या ज्या चपात्या असतात ना त्या मी म्हणजे जेव्हा मला खायच्या असतात तेव्हाच मी टाकून घेते. त्यानंतर राहिलं चिवच्या पप्पांचं टिफिन इथे मी भरून घेते. त्यांना पण मी शक्यतो टिफिनवर चपाती आणि हेच देत असते, भाजीच देत असते. आमच्याकडे सकाळी टिफिनला चपाती भाजीच जाते, दुसरं काही ब्रेकफास्ट वगैरे मुलं मुलंही नाही खात आणि चिवचे पप्पा पण दुसरं काही वस्तू खात नाही. त्यामुळे मग मी सवयच करून घेतलेली आहे आणि अगदी मॉर्निंगलाच म्हणजे माझं स्वयंपाकच होऊन जातो आणि जर नाश्ता बनवत राहिलं तर मग स्वयंपाक खूप उशिरा होतो. त्यामुळे मग माझी सकाळी म्हणजे सात आठ वाजेपर्यंत माझं पूर्ण स्वयंपाकच पूर्ण रेडी होऊन जातो. आणि अशीच सवय मला बऱ्याच वर्षापासून म्हणजे हीच सवय आहे माझी, सकाळी मॉर्निंगला स्वयंपाक करायची. त्यानंतर बघा इथे टिफिन डब्बा वगैरे छान मस्त असं भरून घेतलं त्यांचं. आणि कसं आहे ना, घरातली लोकं गेली की मग आपण आपल्या कामांसाठी मोकळे असतो. सो चला इथे बघा माझी भांडी वगैरे सगळी वॉश करून घेतली. अगदी किचन काउंटर टॉप छान मस्त क्लीन करून घेतलं, कारण सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपलं किचन असतो आणि किचन असं स्वच्छ आणि सुंदर असलं तर बघा ना आपल्याला म्हणजे दिवसभर किती आपण काम केलं तरी आपल्याला प्रसन्नताच वाटत असते. त्यानंतर बघा मी कालच्या दिवशी मोठ भिजवली होती आणि आता मी छान मोठ एका कापडामध्ये बांधून ठेवते, म्हणजे त्याला छान मोड येण्यासाठी मदत होते. आणि मी बरेचदा म्हणजे मटकीला मोड कसा आणायचं यावर मी डिटेल व्हिडिओ केला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघून घ्या. त्यानंतर माझी काही कपडे होती, म्हटलं आज जाऊ दे, आज हाताने कपडे काही वॉश करत नाही, कारण कधी कधी कंटाळा येतो, सारखे सारखे तीस तीस कामं करायला खरंच कंटाळा येतो. मग आपल्याकडे आहे ना ऑप्शन मशीनचा, तर म्हणून मग मी मशीनला लावून घेतले. त्यानंतर मला एक सवय आहे.
म्हणजे घरात झाडू वगैरे लावताना जे काही दरी, चटई आणि जे काही डोरमॅट्स वगैरे असतात ना ते मी पूर्ण घराला झाडू लावेपर्यंत बाहेर छान उन्हामध्ये सुकवायला ठेवून देते. त्यानंतरच मग मी म्हणजे फरशी वगैरे पुसून झाल्यानंतरच मग मी ते आहे ना असं छान म्हणजे जागच्या जागी ठेवून देते. आणि दऱ्या किंवा चटई वगैरे पायाखाली असले डोरमॅट्स वगैरे तर मग ते स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा डायरेक्ट व्हिडिओ दुपारला सुरुवात केली आणि आता आम्ही चाललो. ॲक्च्युली उद्याला वेदांतचा बड्डे आहे, त्यामुळे आजच्या दिवशी मला म्हणजे त्याच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे. आणि आम्ही दर बड्डेला मुलांच्या म्हणजे त्यांना ड्रेस घेतच, नवीन ड्रेस घेत असतो, त्यामुळे आम्ही आता चाललो नवीन ड्रेस घ्यायला. सो बघा इथे मी म्हणजे मस्त तयारी वगैरे केली आणि आता आम्ही निघालो बाहेर जाण्यासाठी. ॲक्च्युली मी चिवला तर नेणार नाही, चिवला माझ्या फ्रेंडकडे सोडून देते आणि वेदांतलाच घेऊन जाणार, कारण दोघांनाही नेलं तर मग तिथे कसं आहे ना दोघंही मग तुरतूर करत असतात. त्यामुळे म्हटलं हिला चिवला छान तिच्या फ्रेंडकडे सोडून देते. आणि बघा इथे आलो आम्ही आणि उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्याचं हे ऊसाचा रस खूप म्हणजे जिथे म्हटलं तिथे आता ते ऊसाच्या गाळ्यात दिसत असतात आणि खरंच ऊसाचं ज्यूस हेल्थसाठी खूप चांगला आहे म्हणून पिलं पाहिजे. म्हणून आम्ही छान असा मस्त ऊसाचं ज्यूस जो आहे तो पिऊन घेतला. आणि मार्केट बघा ना, होळी येणार आहे, होळीचं म्हणजे इतकं गजगज मार्केट भरलेलं आहे ना की खूपच छान. आणि ते मार्केट बघून वेदांचंही सुरू होतं की मम्मा मला पिचकारी हवी, आणि म्हटलं त्याला की नेक्स्ट आपण जेव्हा सुट्टीचा दिवस येईल तेव्हा घेऊ. आणि इथे वेदांचा ड्रेस जो आहे तो सिलेक्ट झालेला आहे, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणारच. त्यानंतर बघा अगदी सकाळी म्हणजे सहा वाजता मी उठलेली आहे आणि मला एक अधे म्हणजे मध्ये मला एक कमेंट आलेली होती की ताई तुम्ही डायरेक्ट ग्रिलवर कपडे टाकता का? तर बघा मी कपडे ग्रिलवर टाकते यासाठी टाकते कारण भरपूर कपडे असतात रोजचे आपले आणि मग स्टँडवर ते कधी कधी सुकायला नाही पाहत. आणि काय होते ना म्हणजे जी बेडरूमची बाल्कनी आहे ना तिथे जरा ऊन कमी येते, कारण बाजूचं बांधकाम झाल्यामुळे ऊन तिथे खूप कमी येते. त्यामुळे मग मी समोर जे आहे ना ग्रिलवरच कपडे टाकत असते आणि मी कपडे टाकण्याआधी पूर्ण ग्रिल पुसून काढते. जेवढ्या भागात मला कपडे घालायचे असतात तेवढी पूर्ण ग्रिल छान पुसून घेतल्यावरच मी तिथे कपडे घालत असते. त्यानंतर बघा झाडांना वॉटर देणं खूपच गरजेचं आहे. बहुतेक उन्हाळ्यामध्ये दुप्पट तिप्पट पाणी द्यावं लागणार आहे, त्यामुळे मग मी एक एक दोन बकेट्स जे आहेत ना ते असे छान इथे बाल्कनीमध्ये भरून ठेवते आणि सगळ्या झाडांना पाणी देऊन देते. म्हणजे जेव्हा कधी मी इथे आली बाल्कनीमध्ये आली तेव्हा मग माझी लक्ष पडली की मग मी झाडांना पाणी देऊन देते, कारण मला तरी असं वाटते की कुठलाच झाड म्हणजे पाण्याने म्हणजे पाण्याशिवाय जगलं नाही पाहिजे किंवा पाण्याची जर त्यांना गरज असेल तर त्यांना पाणी दिलंच पाहिजे. म्हटलं बाल्कनीत आली तर चला छोटं मोठं माझी झाडे जी आहेत ती तुम्हाला दाखवून घ्यावी, कारण कुठेही बघा आपण झाडे जर आपल्याला दिसली तर थोडं मन प्रसन्न होत असतो. त्यानंतर बघा इथे म्हणजे सगळी झाडे म्हणजे खूप छान झालेली आहेत माझी, अगदी मोगऱ्याला इतक्या कळ्या फुलून आलेल्या आहेत आणि लवकरच म्हणजे त्याला फुलं पण येणार. सो चला इथे एक मॉर्निंगचं काम माझं झाडांना पाणी देण्याचं काम जे आहे ते होऊन गेलेलं आहे. म्हणून मी अगदी मॉर्निंगला उठते, सहा साडेसहाला उठते, जेणेकरून माझे जे काही आवडीचे काम आहेत ना ते मला करता येतात. त्यानंतर इथे पडदे वगैरे सगळे खोलून घेतले आणि म्हटलं आता बेडरूममध्ये छान दोन झाडं ठेवावी, एक रबर प्लांट आणि एक स्नेक प्लांट मी इथे बेडरूममध्ये ठेवला आहे. आणि आता आम्ही बनवणार आहोत वेदांच्या बड्डेचा केक, कारण आज आहे वेदांचा वाढदिवस आणि मी पोस्ट टाकलेली होती आणि इतक्या छान भरभरून कमेंट्स आले माझ्या वेदूसाठी. खूप लोकांनी ब्लेसिंग्स दिली, खूप लोकांनी छान छान कमेंट करून त्याला छान बेस्ट विशेस दिल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद देते तुमचं. तर इथे बघा मी इथे केक बनवणार आहे. ॲक्च्युली केक तर मी बाहेरूनच आणायचा प्लॅन होता, पण म्हटलं जाऊ दे आता घर असंच आम्हाला बड्डे खूप मोठा करायचा नाही, घरगुती केक कटिंग करून आम्ही सायंकाळी रात्री डिनरला बाहेर जाणार आहोत. त्यामुळे म्हटलं मी घरीच छान असा केक बनवते. मी मोबाईलवर स्क्रोलच करत होती, तेवढ्यात वेदांत म्हणतो की त्याला डोरेमोन केक हवा, म्हणून मग माझा इथे प्लॅन सुरू आहे डोरेमोन केक बनवायचा. सो बघा असा बेस, मी हा बेस जो आहे ना तो प्रीमिक्सपासून बनवते. चॉकलेट प्रीमिक्स आणि व्हॅनिला प्रीमिक्स असं दोन विकत मिळतात. एक किलोचं पॉकेट किंवा अर्ध किलोचं पाकिट हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता. कुठल्याही शॉपमध्ये अवायले अवायलेबल असते, फक्त त्यांना म्हणायचं की आम्हाला केकचं प्रीमिक्स पाहिजे. आणि खरंच अगदी खूप सोप्या पद्धतीने आपण म्हणजे केक घरच्या घरी बनवू शकतो. माझे म्हणजे माझे सर्वात जास्त फेवरेट दोनच वस्तू आहे, ते म्हणजे फर्स्ट म्हणजे गुलाबजामुन आणि दुसरा म्हणजे केक. मला इतकं आवडते की खूपच जास्त, आणि केकच्या मोहमायामध्येच मी केक बनवायला शिकलेली आहे आणि केक क्लास पण केले आणि मी केक क्लास घेतले पण आहे. दोन वर्षाआधी मी केक क्लासेस पण घेतले कोरोनामध्ये, जेव्हा भरपूर टाईम होता माझ्याकडे. सो बघा इथे मी केक छान केक जेव्हा आपल्याला कट करायचं असतं ना, जर कुठली चाकू सुरी नसली तर मग आपण एक रील घ्यायचं, रीलच्या साहित्याने छान असं मधातून केक क म्हणजे कट करून घ्यायचं, म्हणजे दोनही साईडनं सेम बाजूने म्हणजे सेम कटला जातो. त्यानंतर बघा ही व्हिप्ड क्रीम केकमध्ये खूप जास्त आ म्हणजे आयसिंग करायची असली तर आपल्याला ही व्हिप्ड क्रीम विकत घेऊन आणावं लागते. तर ही डिलाईट ची we whipped cream आहे, डिलाईट प्लस म्हणून पण येते, ती खूपच छान असते. ती नेहमी मी ती यूज करत होती, पण इथे तुमसरमध्ये ती ती क्रीम डिलाईट प्लसची क्रीम काही अवाय अवायलेबल नाही, म्हणून मी ही डिलाईटची वापरते. आणि क्रीम जरा कशी आहे ना, आपण म्हणजे ही क्रीम खराब नको होऊ व्हायला पाहिजे म्हणून हे फ्रीझरमध्येच ठेवावं लागते, त्यामुळे खूप बर्फ होऊन जातो. आणि म्हणून क्रीम छान अशी फेटायच्या दोन मिनटं अगोदर क्रीम छान पातळ करून घ्यायची आणि बघा छान फेटून घ्यायचं. अगदी शुगर वगैरे ऑलरेडी यामध्ये ॲड असतो, त्यामुळे आपल्याला ॲडिशनल काहीच ॲड करायचे नाही. आणि असं छान माझ्याकडे एक हँड ब्लेडर आहे, त्याच्यानेच मी मस्त नाही का म्हणजे क्रीम जे आहे ना ते फेटून घेते. आणि हा हँड ब्लेंडर पण मी म्हणजे ऑनलाईन फ्लिपकार्टवरून बोलवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दे देते, एकदा नक्की चेक करा. म्हणजे दोन तीन वर्ष झाले मी हे मशीन वापरत आहे, पण अगदी म्हणजे काहीच खूप छान निघाली आहे आणि खरंच खूप स्वस्तातही मला मिळालेली आहे ती मशीन. आणि बघा जर आपल्याला खूप सोपी वस्तू जर आपलं म्हणजे खूप कठीण वस्तू जर आपल्याला वाटत असेल की केक बनवणं खूप अवघड आहे, सो मला तरी असं वाटते की केक बनवणं खरंच खूप सोपं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण आपल्या घरातच इतके मेंबर असतो आपण, वर्षभर आपल्याला केक म्हणजे लागत असतात सगळ्या मेंबरच्या बर्थडेला. आणि मला तरी असं वाटते की अगदी जर आपलं आपण जर ज्या वस्तू करू शकतो तर त्या विकत काय आणायच्या ना, आणि विकत मध्ये भरपूर पैसे जातात, तेवढ्या पैशामध्ये आपले केकचं सामान घेऊन आपण अगदी घरच्या घरी हे केक म्हणजे खूप छान आणि फ्रेश, खरं म्हटलं तर आपल्या हेल्थसाठी फ्रेश केक आप आपल्याला घरच्या घरी खायला मिळतो. सो बघा एक लेअर मी केकची इथे छान करून घेतलेली आहे आणि मला हा चॉकलेट फ्लेवरमध्ये करायचं होतं म्हणून मी तिथे वरून चॉ चॉकलेटने असं म्हणजे त्याला गार्निश केलेलं आहे. त्यानंतर बघा परत एक लेअर लावली आणि आता पूर्ण केक जो आहे तो मी असं छानपैकी मस्त असं तयार करून घेणार आहे. आणि खरंच सांगते खूपच सोपी आहे, तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला अजून जास्त काही माहिती हवी असेल तर ते पण मी तुम्हाला नक्की सांगणार. सो बघा इथे मी मोडका तोडका डोरेमॉनचा डिझाईन जो आहे तो काढून घेतला. ॲक्च्युली रेड कलर माझ्याकडे संपलेला होता म्हणून मी इथे रेडच्या जागी पिंक कलर यूज केलेला आहे आणि ब्लू कलर तो तर मग म्हणजे पाहिजेच होता कारण डोरेमॉनचा कलरच ब्लू कलर आहे. तर बघा अशा पद्धतीने इतकं छान म्हणजे केक मी इथे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हा केक कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सो अशा पद्धतीने अगदी घरच्या घरी कुठल्याही थीममधले केक आपण घरी बनवू शकतो. चॉकलेट केक, वानिल व्हॅनिला केक, बटरस्कॉच, जसं हवं, जो फ्लेवर हवं ते सगळ्या फ्लेवरचे केक आपण घरच्या घरी बनवू शकतो. आणि बघा अशी बारीक बारीक डिझाईन द्यासाठी नोझल्स म्हणजे लागतात आपल्याला केकचे आणि नोझल्स पण म्हणजे ऑनलाईन पण विकत मिळतात, शॉपमध्ये पण विकत मिळतात. आणि अशा प्रकारचे एक दोन डिझाईनचे नोझल्स जर आपल्याकडे असले तर मग बघा आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. आणि एक मात्र हे खास आहे की केक बनवताना भांड्यांचा खूप जास्त पसारा होतो, तुम्ही इथे बघू शकता. इतके मी एक केकच्या मागे म्हणजे इतके भांडे भरलेले आहेत ना की कायच सांगू तुम्हाला. आणि मला तरी असं वाटते की प्रत्येक गोष्टीच्या मागे मेहनतच असते आणि एक केक बनवायला बघा ना इथे किती मेहनत लागते, म्हणजे खूपच जास्त. आपल्याला आपण जस्ट बघतो आणि बघून आपण कमेंट करून देतो की असं आहे, हे सोपी आहे खूप, पण खरंच मला तरी असं वाटते की प्रत्येक गोष्टीच्या मागे छोटी असो मोठी असो मेहनत लागतच असते. सो बघा इथे केक माझं छान रेडी झालेला आहे आणि केक म्हणजे रेडी झालं की मग त्याला दोन ते तीन तास जे आहे ना ते चांगलं सेट होऊ द्यायला लागते, नाहीतर मग पिग म्हणजे केक लवकर पिघलून जातो, म्हणून मग त्याला सेट करायला ठेवलं. आणि इथे आमची थोडी मज्जा मस्ती बाकी आहे. आम्ही म्हणजे वेदांची थोडी छेडछाड जे आहे ना ते करून घेतो आम्ही तिघही, चिव चिवची फ्रेंड आणि मी म्हणजे त्याच्या मागे लागला की तुझा बड्डे आहे तर तू म्हणजे तुला काय करायचं आहे. आणि थोडं त्याचं त्याला पॅम्परिंग करणं आमचं म्हणजे इथे सुरू आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि बघा माझा छोटासा वेदू म्हणजे सात वर्षाचा झाला म्हणजे कळतच नाही दिवस किती लवकर जातात ना आणि मुलं किती म्हणजे लवकर मोठे होतात ना. बघा ना आत्ताच म्हणजे हा वेदू इतका छोटा होता, त्याला मी असं गोदमध्ये म्हणजे घेऊन खेळवत होती, धरत होती आणि आज बघा एवढा मोठा माझा वेदू झाला की म्हणजे खरंच म्हणजे खूपच दिवस खूप लवकर लवकर जातात, मुलंही लवकर लवकर मोठे होतात. म्हणून मला तरी असं वाटते की मुलांसोबत जेवढं होऊ शकते तेवढं आपण बालपण जगायला हवं, कारण मग ते एकदा मोठे झाले की मग मग काही बालपण जगायचे आपले दिवसच चालले जातात. सो बघा इथे मी सगळी भांडी वगैरे वॉश केली, अगदी पूर्ण गॅस ओटा क्लीन करून घेतलं, कारण तसंही मला सायंकाळचं स्वयंपाक नाही, म्हणून माझी जे जी कामाची स्पीड आहे ना थोडी हळूहळू हळूहळू चाललेली आहे. पण मी पूर्ण कामं रेडी आणि पूर्ण कामं म्हणजे घर ऑर्गनाईज करूनच आम्ही बाहेर जाणार आहोत. म्हणजे रात्री कसं आहे ना, जेवण वगैरे केलं की मग रात्री खूप बाहेर गेलं की खूप उशीर होते घरी यायला, म्हणून म्हटलं की जेवढे होऊ शकते तेवढे माझे आजचे पेंडिंग कामं, उद्याचे कामं जे आहेत ना ते आजच मी करून ठेवून देते. इथे बघा कपडे वगैरे माझे पूर्ण सुकले होते आणि मी म्हटलं आता मुलांना तयारी करायला त्यांची सुरुवात करून घेते. आणि वेदांतला इथे मी तयार करून म्हणजे का तयारी करता करता जे काही माझे कपडे सुकले होते ना ते कपड्यांच्या घडी पण म्हणजे करणं सुरू आहे. आणि असेच असतात आपल्या बायकांचे कामं. आपण बायका म्हणजे अगदी घरातली सगळी कामे करून आपल्याला कुठे जायचं असलं तरी मग घरातली सगळी कामे करूनच आपण बाहेर पडतो. त्यानंतर बघा चिऊ वेदांत दोघांनी इथे तयारी करून घेतली आणि जे काही मी म्हणजे वेदूचे कपडे वगैरे जे काही मी वॉश केले होते ना आज सकाळला, तर ते मी जसेच्या तसे म्हणजे इथे अलमारीला लावून घेते. आणि बघा हे दोघंही म्हणजे कॅमेरासमोर यांची लुडबुड सुरू आहे आणि मला माहितीच नाही, मला एडिट करताना समजलं की तुम्हाला जे मला तुम्हाला दाखवायचं होतं तेच म्हणजे तुम्हाला दिसलंच नाही. अगदी या दोघांनीच कॅमेरा पूर्णपणे कव्हर करून टाकला. सो चला आता इथे बघा वेदांची छान मस्तपैकी तयारी झालेली आहे आणि दोघंही मस्त तयार आहे. सो आता इथे आम्ही छोटा मोठा जो आहे ना फॅमिली म्हणजे सेलिब्रेशन सुरू आहे. आणि इथे बघा आम्ही म्हणजे कुणालाच बोलवलो नाही, फक्त अगदी घरच्या घरीच आम्ही केक कटिंगचा प्रोग्राम जो आहे तो म्हणजे इथे करत आहोत. आणि म्हटलं बाहेर जाऊनच केक कटिंग करायचं विचार होता, पण म्हटलं नाही घरीच करूया, म्हणजे घरी असं आरामशीर आपल्याला केक खाता पण येणार आणि केक कटिंग पण होणार. याच उद्देशाने आम्ही इथेच घरीच म्हणजे मस्त केक कटिंग करून घेतलेला आहे.
तर अशा प्रकारे अगदी छोटा मोठा बर्थडे सेलिब्रेशन जो आहे तो आम्ही घरच्या घरी करून घेतला. त्यानंतर काही फोटोशूट केले आणि बघा आम्ही मायलेकं किती छान दिसताव ना, म्हणजे खूपच छान. त्यानंतर निघालो आम्ही रात्री बाहेर जेवण करायला जायला. अगदी इथे म्हणजे तुमसरमध्ये खूप काही मोठा हॉटेल नाही, फक्त छोटा मोठा जे काही हॉटेल आहे तिथेच आम्ही आलेलो आहोत आणि इथे जेवण करून जे आहे ते आम्ही घरी परत जाणार. आणि इथे बघा तिघही चौघही जे आहे ते आम्ही आलो आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस वेदांच्या बर्थडेचा दिवस जो आहे तो स्पेशल करून घेतलेला आहे. इथे जेवणाची सुरुवात केलेली आहे. स्टार्टरपासून पापड, जे जे वेदांतला आवडते त्याच्याच सगळ्या आवडीचे पदार्थ जे आहेत ते बोलवलेलं आहे. आणि बड्डे असलं की बड्डे बॉयला जास्त थोडी म्हणजे स्पेशल फील केलं पाहिजे, असं त्याला थोडी स्पेशल ट्रीटमेंट मिळालीच पाहिजे. त्यानंतर जेवण वगैरे करून घरी जायला परत निघालो. आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. So bye everyone.